नमस्कार, आठ अ मधून मी रेखा दत्तात्रय आदापुरे महिला उमेदवार म्हणून उभी आहे. अ, नगराध्यक्ष नंतर पहिलं बटन, अ, पहिलं माझं नाव रेखा दत्तात्रय आदापुरे, चिन्ह बॅटरी आहे. त्या मला मतदान रूपी तुम्ही आशीर्वाद द्यावा. याआधी आम्ही केलेली कामं आणि आता नंतर जी कामं करणार आहेत त्याचा वचननामा आम्ही आता तुमच्याकडे अ, सुपूर्त करत आहोत.